हॅलो, नमस्कार, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. स्वागत आहे माझ्या डेली ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं. आजची सकाळ थोडीशी वेगळी आहे आणि काय आहे ते आपण बघणार आहोत. मी अजून काहीच तयारी केली नाही माझी, तुम्ही बघू शकता आणि तेच मी आता तुम्हाला दाखवणार आहे की आज काय वेगळं आहे आणि कसं वेगळं आहे. चला तर मग बघूया. आजच्या दिवशी मी घालणार आहे ह्याच्याऐवजी हे. आज हिच्याऐवजी ही वापरणार आहे मी टिकली. ही साधी टिकलीच्या ऐवजी मी वापरणार आहे आज हे. आज थोडे थोडे चेंजेस आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. मेन हे मंगळसूत्र, छोटी शॉर्ट पोट तर आहेच गळ्यात, पण आज ही लॉंग घालणार आहे. हे पण यूज करणार आहे आज आणि वापरणार आहे अजून हे काजळ पेन्सिल. हे एक महत्त्वाचं सिंदूर पेन्सिल आणि ह्या बांगड्या. अशा पद्धतीने आजचा लुक थोडा वेगळा आहे रोजच्यापेक्षा आणि तो का बरं तो तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे. आज आहे हरतालिका आणि हरतालिकेसाठी थोडीशी तयारी, जास्त काहीच नाही, जास्त मेकअप मलाही आवडत नाही आणि ॲक्च्युली वेळही नसतो तेवढा करायला. अगदी म्हणजे 5च मिनटात मी रेडी झाले. कसा वाटला 5 मिनटामधला लुक तुम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. हरतालिका म्हटल्यावर बायकांचा खूप आवडीचा विषय असतो, कारण त्या दिवशी नवीन साडी वगैरे घालणं किंवा अजून तयारी करणं आणि बऱ्याचशा बायका पूर्ण दिवस वेळ देतात सगळ्या गोष्टींसाठी, सगळं एकदम रिलॅक्समध्ये करणं. पण माझं तसं कधीच होत नाही, मला नेहमीच घाई असते. आत्ताही खूप घाई आहे, तरी पण थोडंसं शूट करू म्हटलं आणि 5च मिनटात तयारी केली आणि मग मी थोडंसं शूट घेतलं. आजची पूजा मी घरीच करणार आहे, कारण बिल्डिंगमधल्या बायकांना बराच वेळ होणार आहे. 1-1.5 वाजता त्या वरती टेरेसवर पूजा मांडणार आहे आणि तेव्हा मला काही जमणार नाही, मला शॉपवर जायचं आहे त्यामुळे. आणि आता अद्विकची व्हॅन येते 11:30ला, मग त्याच्या अगोदरच मला पूजा पूर्ण करून घ्यायची आहे, म्हणून मग आम्ही घरीच केली. आणि आमच्या दीदीलाही सकाळी लवकर जायचं होतं, मग तिनेही सकाळी 8 वाजताच पूजा मांडलेली. घरीच आम्ही वाळूची पिंड मांडली आहे आणि तिची पूजा करणार आहे आता मी पण. आणि दीदी पण सकाळी, तिची पण शॉर्टकटच पूजा होती, ती पटकन करून गेली. म्हणजे पूजेचं सगळं आणलेलं आम्ही पत्री वगैरे, पण पूजा करायला ब्राह्मण वगैरे नाही येत, तर आपली साधीच पूजा करणार आहे.
आणि असं काही नाही की खूप वेळ पूजा केली तरच लागू पडते, असं काही नाही आहे. ॲक्च्युली माझं मत असं आहे की आपण एक तास पूजा करण्यापेक्षा एक मिनटं जरी पूजा केली ना आणि ती अगदी मनापासून केली तर ती खरंच लागू होते. आणि माझी नेहमीच घाई असते आणि माझी पूजा नेहमी अशीच असते. माझी प्रत्येक कामामध्येच घाई असते. प्रत्येक वेळेस मला टायमिंगचा खूपच इश्यू आहे, त्यामुळे माझी नेहमीच घाईच असते, नुसती धावपळच असते. कुठलाही सण वगैरे आला तरी माझ्या मागे खूप धावपळ असते आणि सगळं असं पटपट पटपट शॉर्टकटमध्येच करावं लागतं. आणि आजची पूजाही मी आता तशीच करणार आहे, मी घरीच करणार आहे, माझ्या मनानेच करणार आहे पूजा. ॲक्च्युली मी अगदी साध्या पद्धतीने करते, खूप असं मंत्र वगैरे म्हणून किंवा असं काही करत नाही. साधी आपली जशी पूजा करतो आपण रेग्युलर तशी पूजा करणार आहे. आणि साधी का होईना पण मनापासून केली तर लागू पडते, नाही का? म्हणतात ना, एक तास करण्यापेक्षा एक मिनटं जरी आपण मनाने देवाजवळ गेलं तर ते लागू पडतं. त्या पद्धतीने माझी आज साधीच पूजा होणार आहे. चला तर मग पूजेला सुरुवात करूया, कारण थोडी घाई पण आहे. आद्विकची आता व्हॅन पण येईल शॉपवर आणि मला तोपर्यंत 11:30ला पोचायचं आहे. रोजची रेग्युलर पूजा मी सकाळीच आटपून घेतली आहे आणि आता बाकी ते आपली हरतालिकेची पूजा अगदी साध्या पद्धतीने. हे बघू शकता तुम्ही, छोटीशी पिंड मांडली आहे. आमच्या दीदीने सकाळी केली शॉर्टकटमध्येच पूजा. आता माझी बाकी आहे अजून, आता मीही बसते पूजेला. खूपच घाई असल्यामुळे पूजा खूपच साध्या पद्धतीने मांडली आहे. ॲक्च्युली मला चौरंगावर मांडायची होती पूजा, चौरंग किंवा पाटावर, पण किशूने त्याच्या डेकोरेशनसाठी दोघं पण घेतलेले, यूज केलेले, त्याच्या डेकोरेशनमध्ये मांडलेले ते गणपतीसाठी. त्यामुळे मग मी खालीच ताटामध्ये पिंड बनवून घेतली आणि तिथंच पूजा केली. पहिलं सुपारी आपण गणपती म्हणून मांडतो आणि पहिले त्याची पूजा केलेली. आणि जसं अगदी साध्या पद्धतीने आपल्या डोळ्यांना वगैरे पाणी लावून आणि नंतर मग गणपतीची पूजा आणि नंतर मग पिंडीवर सगळे फूल वगैरे वाहून सगळं वस्त्र वगैरे बनवलेलं होतं ते वाहिलं. खरं तर ही पूजा शंकराच्या पिंडीची असल्यामुळे त्याला बेलाची पानं आणि धोत्राचं फूल किंवा फळ हे खूप महत्त्वाचं असतं. आणि धोत्राचं फळ पण मी आणलेलं होतं, ते पण वाहिलं आणि त्याच्यानंतर ही पूजापत्री. अशा प्रकारे जेवढं मी पूजेचं सामान आणलेलं होतं तेवढं वाहून आणि देवाला नमस्कार केला आणि माफी मागितली शॉर्टकट पूजा केली त्याबद्दल. आणि पूजा करतच होते तर माझे फोन चालू झालेले होते दुकानवरून की लवकर ये लवकर ये म्हणून, आणि 11:30 वाजत आले होते, त्यामुळे आद्विकची व्हॅनची वेळ झाली होती, म्हणून मग थोडं घाईतच केलं मी सगळं.
अशा पद्धतीने घाईगडबडीत पूजा करून आणि दुकानवर पोचले. तर एक मुलगा माझ्याकडे आला छोटा फेटा बांधण्यासाठी. ॲक्च्युली मी फेटे पण बांधते. शिवजयंतीला वगैरे बऱ्याचशा मुली आणि असे छोटे मुलं पण येतात फेटे बांधायला. तर आज यांचं काहीतरी ढोल पथक होतं. गणपतीच्या मिरवणुकीसाठी जे ढोल पथक असतं ना, ते ढोल पथक होतं आणि हा छोटा मुलगा पण त्यामध्ये होता. त्यामुळे त्यांचे आज मिरवणुकीला जायचं होतं त्याला, तर मग तो फेटा बांधण्यासाठी आला. मग गेल्या गेल्या पहिला त्याचा फेटा बांधून दिला आणि मग त्याच्यानंतर मग दुकानावरची कामे माझी सुरू झाली. म्हणजे सगळं इतकं घाई गडबडीत असतं ना की म्हणजे रोजचीच घाई आहे, एकही दिवस असा निवांत नसतोच. म्हणजे घरीच होते तर यांचे फोन चालू झाले होते. आणि मग अशा पद्धतीने, आणि ते फेटाचं कापडही जरा जुनंच होतं, त्यामुळे असा कडकमध्ये फेटा बसत नव्हता. नवीन कपड्याचा असेल तर मस्त कडकमध्ये फेटा असा रुबाबदार येतो आणि असा चुरगळलेला कापड असेल तर फेटाही थोडासा असा पाहिजे तसा असा टाईटमध्ये नाही येत तो. नवीन कपड्याचा जसा दिसतो तसा ह्या जुन्या कपड्याचा नाही दिसत, पण मग त्यांना थोडंसं मिरवणुकीसाठीच पाहिजे होता म्हणे, चालून जाईल. तर मग त्यांनी बांधून घेतला माझ्याकडनं अशा पद्धतीने. तुम्हाला कसं वाटलं माझं काम कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हे आवरून होत नाही कुठे नाही तर लगेच शॉपवरची कामं सुरू होऊन जातात फोटो एडिटिंगची. आणि बरेचसे कामं अजून पेंडिंग होते माझे कृष्ण जन्माष्टमीचे पण, आणि बरेचसे कस्टमरचे फोनही चालू होऊन जातात फोटो दिले नाही म्हणून. तर म्हणून मग मी पटपट त्याचा फेटा बांधून घेतला. आणि कापड जुनं असल्यामुळे थोडंसं ॲडजस्टमेंटला थोडासा प्रॉब्लेमच येत होता, पण दिला मी ॲडजस्ट करून पाहिजे तसा त्याला, म्हणजे त्याच्या मिरवणुकीसाठी जसा पाहिजे तसा मी त्याला व्यवस्थित पॅक करून दिला. कारण छोटा मुलगा असल्यामुळे त्याला फेटा जरा पॅकच पाहिजे होता, कारण ढोल पथक म्हटलं त्यांनाही जरा नाचणारच होते ते थोडेसे ढोल घेऊन, तर मग थोडासा पॅक करून दिला तो छोटा मुलगा असल्यामुळे. आणि छोट्या मुलांचं तर नाचणं किंवा चालणं वगैरे कसं असतं आपल्याला तर माहितीच आहे. त्यामुळे मग त्याच्या आईचंही म्हणणं होतं की फेटा जरा पॅकच ठेवा. मग बऱ्याचशा पिना वगैरे मारून त्याला पॅक करून दिला तो. आणि अशा पद्धतीने त्याचा फेटा बांधून झाला. आणि मग मी लगेच माझ्या दुकानचे कामं करायला घेतले. आणि दुकानवरचे कामही काही संपत नाही. आता अजून माझे कृष्ण जन्माष्टमीचे पण कामं बरेचसे पेंडिंग होते, मग ते काम बनवायला घेतलं. हे राधाचे फोटो बरेचसे बाकी होते एका कस्टमरचे, तर मग त्यांचे फोन चालू होते की तुम्ही फोटो नाही दिले अजून म्हणून. मग म्हटलं चला आज पहिले आता ते राधाचे फोटो बनवून घेऊ. मग लगेच एडिटिंगला बसले मी.
आणि हे एडिटिंगचं काम म्हटलं ना की इतकं किचकट असतं ना की इतक्या बारीक सारीक गोष्ट असतात, खूप वेळ निघून जातो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे कंटिन्यू बसावंच लागतं आणि मग ते कामं काढावंच लागतात. आणि दुकानवरची धावपळ कमी होत नाहीच, तर मग दुपारी 2-2:30 वाजता मग मी घरी आले. आणि घरी आल्यानंतर अथर्व घरी आलेलाच होता. हे बघा, त्यांनी लगेच एवढा पसारा काढून ठेवला होता. त्याचं गणपतीच्या डेकोरेशनचं काम चालू होतं आणि सगळं पसारा काढून ठेवला. कंटाळा आला म्हणून लगेच TV पाहत होता तो.
तो जलने का अंदेशा बहुत
आणि सोफ्याचे पिलं वगैरे ते सगळे अस्ताव्यस्तच करतो तो. चला तर मग आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care. Thank you for watching.